नमस्ते, मी गणेश खेडकर COMBINE MENTOR या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत करतो. आज आपण गट ब आणि गट क पूर्व परीक्षेसाठी जी टेस्ट सिरीज आहे या टेस्ट सिरीजच्या निमित्तानं पॉलिटी या विषयासंदर्भात बोलणार आहोत. हे आपलं टेस्ट सिरीजचं शेड्यूल आहे. एकूण तुमचे 8 पेपर होणार आहेत. पहिला पेपर 17 ऑगस्ट पासून सुरू होऊन शेवटचा 26 ऑक्टोबरला आहे. तुमची पूर्व परीक्षा 9 नोव्हेंबरला आहे. याचे सगळं तुम्हाला अंदाज आहे. आपण ही जी 9 नोव्हेंबरची पूर्व परीक्षा समोर ठेवून आपण या 8 टेस्ट केलेल्या आहेत, सगळ्या कॉम्प्रिहेन्सिव्ह आहेत. या टेस्ट करताना मी पॉलिटी या विषयाची काय काळजी घेतलेली आहे किंवा पॉलिटीचा अभ्यास करताना कसा करायला पाहिजे याविषयी आता आपण थोडक्यात बोलूया. तुम्हाला रेवन सरांनी हे टॉपिक दिलेले आहेत. सरांनी PYQच्या बेसिसवर हे सगळं अनालिसिस आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि हे जे टॉपिक आहेत हे टॉपिक असे आहेत जे कंबाईनच्या गट ब आणि गट क पूर्व परीक्षेसाठी महत्वाचे आहेत. आयोग तुम्हाला प्रश्न विचारताना लक्षात ठेवा, मी फक्त गट ब आणि गट क च्या पूर्व परीक्षा संदर्भात बोलतोय. या परीक्षेच्या संदर्भात हे जे टॉपिक आहेत तुम्हाला याच टॉपिकवर क्वेश्चन आहेत. उदाहरणार्थ आपल्या विषयाला 15 क्वेश्चन असतात, ठीक आहे. ह्या 15 क्वेश्चन जे आहेत त्या 15 क्वेश्चन पैकी कमीत कमी 12 ते 13 क्वेश्चन तुम्हाला याच टॉपिकवर दिसतात. कधी कधी संपूर्ण क्वेश्चन दिसतात. हे टॉपिक असे आहेत, ते टॉपिक तुम्ही डिटेल केले पाहिजेत. आता पहा, घटनेची निर्मिती, घटनेचे प्रमुख वैशिष्ट्य, सरनामा म्हणजे आपली प्रस्तावना, प्रिअँबल, संघ आणि त्याचे क्षेत्र, राज्याची निर्मिती विषयीचा टॉपिक, घटना दुरुस्ती, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, ही तिन्ही टॉपिक आहेत. नंतर सूच्या म्हणजे लिस्ट ज्या आहेत किंवा अनुसूच्या ज्या आहेत, परिशिष्ट आपण जे म्हणतो त्याच्या संदर्भातलं पाहता येतं. शेड्यूल जे आहेत शेड्यूलवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. लिस्ट जे आहेत, कॉन्करंट लिस्ट, तुमची स्टेट लिस्ट, युनियन लिस्ट, त्याच्या संदर्भात प्रश्न विचारले जातात. हा जो एरिया महत्वाचा आहे, मुख्यमंत्री, राज्य मंत्रिमंडळ आणि राज्य विधिमंडळ, याच्यावर तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जातात. हा एरिया तुमच्यासाठी महत्वाचा आहे. नंतर उच्च न्यायालय येतं, राज्यपाल येतं. आता हा सरकारी आयोग, केंद्र राज्य संबंध हा असं आपल्या टॉपिकचं नाव आहे. त्याच्यातल्या सरकारी आयोगासंदर्भात तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जातात. आणि महाधिवक्ता, ज्याला ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट असं आपण म्हणतो, त्या संदर्भातला आहे. नंतर संविधानिक ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये बघितलं केंद्र राज्य निवडणूक आयोग, राज्य लोकसेवा आयोग म्हणजे आपलं MPSC, या संदर्भात प्रश्न विचारले जातात. नंतर आपल्या विषयामध्ये आपल्याला ग्राम प्रशासन हा मुद्दा आहे, म्हणजे पंचायत राजचा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जनरली आपण करताना कसं बघतो, पहिल्यांदा पंचायत राजची पार्श्वभूमी, नंतर केंद्र सरकारच्या समित्या, राज्य सरकारच्या समित्या, मग पुन्हा ग्रामीण प्रशासन, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत. अर्बन मधलं जर पाहिलं तर महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत यांच्याविषयीचे, कॅन्टोन्मेंट बोर्ड, हे सगळं आपण पाहतो. परंतु तुम्हाला पूर्व परीक्षेला गट ब आणि गट ग च्या पूर्व परीक्षेला फक्त ग्राम प्रशासनासंदर्भातले जास्त प्रश्न असतात. तुमचं अटेन्शन याच्यावर आलं पाहिजे. ग्राम प्रशासनासंदर्भातल्या समित्या, सरपंच, उपसरपंच, त्यांच्या निवडणुकीची पद्धतीबाबत, सरपंचाचे काम, ग्रामपंचायतीचे काम, 73 आणि 74वी घटना दुरुस्ती, हे असे टॉपिक आहेत. याच टॉपिकवर तुम्हाला आतापर्यंतच्या पेपरचा जर तुम्ही अनालिसिस केलं असेल, आता तर सरांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलंच आहे, तर तुम्हाला लक्षात येईल की हे टॉपिक महत्वाचे आहेत. आता आपल्याला अभ्यास करताना तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यातलं पहिल्यांदा सांगतो, असे टॉपिक जे मी बोलताना सांगतो व्ही आहेत, व्हर्टिकल. व्हर्टिकल म्हणजे यांचा डिटेल स्टडी करायचा आहे आपल्याला. यांच्यावर मोस्ट ऑफ the question असतात तुमचे, मोस्ट क्वेश्चन जे आहेत व्हर्टिकल टॉपिकवर असतात, ते हे टॉपिक आहेत. हे सगळे टॉपिक तुम्ही डिटेल अभ्यासणं अपेक्षित आहे, कारण जास्तीत जास्त क्वेश्चन, इव्हन सर्व क्वेश्चन सुद्धा हे तुम्हाला याच्यामधूनच विचारले जातात. ती एकदा तुमची चौकट जी आहे ती चौकट फिक्स झाली की जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला सोपं जातं. आपण कुठल्याही डॉक्टरकडे जातो, डॉक्टर पहिल्यांदा आपलं डायग्नोसिस करतात की बाबा रे तुला काय होतंय, काय लक्षणं आहेत तुला, आता व्हायरल आहे, मग काय काय होतंय, त्याच्यानुसार ते ट्रीटमेंट देतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना पहिलं डायग्नोसिस करणं गरजेचं आहे, मग त्याच्यावर ट्रीटमेंट किंवा उपाय करणं सोपं जातं. तसं स्पर्धा परीक्षा करताना पहिल्यांदा तुम्ही हे पाहिलं पाहिजे की याच्यातलं मला काय करायचंय. तुम्हाला माहित आहे डूज आणि डोंट आपल्याला करावे लागतात. पहिल्यांदा तुम्ही असे टॉपिक काढले पाहिजेत आणि हे टॉपिक कसे काढणार आहात, PYQचं अनालिसिस करून. सगळ्यात महत्वाचा अभ्यास तुमच्या अभ्यासातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे PYQचा अभ्यास. व्हर्टिकल टॉपिक मी तुम्हाला सांगितलं, पॉलिटीचे हे आहेत, हे टॉपिक आहेत, हे सगळे डिटेल करणं अपेक्षित आहे. याच्यावरच प्रश्न विचारले जातात, जेणेकरून काय होतं अभ्यास करताना तुम्ही फोकस राहता आणि मग तुमची सगळी एनर्जी त्या ठराविक टॉपिकवर तुम्ही इन्व्हेस्ट करता. दुसरे एक टॉपिक असतात, व्हर्टिकल झाले आपले, होरिझॉन्टल. होरिझॉन्टल टॉपिक म्हणजे काय, आता तुम्ही पाहिलं असेल इथं मुख्यमंत्री, राज्य मंत्रिमंडळ, राज्य विधिमंडळ हे दिलेलं आहे. परंतु मग इथं PM, त्याच्यानंतर तुमची संसद याच्या संदर्भातला प्रश्न आहे, राष्ट्रपती संदर्भातला आहे. यावर्षी उपराष्ट्रपतीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मग हे जे टॉपिक आहेत हे टॉपिक तुम्ही होरिझॉन्टल करायचे, म्हणजे याच्यातलं बेसिक गोष्टी तुमच्या कव्हर झाल्या पाहिजेत, जेणेकरून काही प्रश्न आला तरी आपल्याला तो अटेंड करता येईल. त्यामुळे अभ्यास करताना पहिल्यांदा दोन गोष्टी, कोणता टॉपिक डिटेल करायचा आहे, कोणत्याची बेसिक करायचंय. काही विचारलं तरी आपल्याला ते अटेम्प्ट करता येत यावं किंवा मार्क्स मिळावे. आता आपला अभ्यास करताना, पॉलिटी या विषयाचा अभ्यास करताना आपल्याला ऍडव्हान्टेज काय आहे? सगळ्यात मोठं ऍडव्हान्टेज आहे आपल्याला सोर्स एकच आहे. जे अभ्यास साहित्य आहे हे अभ्यास साहित्य एकच आहे. ज्यांनी कुणी इंग्लिशमध्ये वाचत असतील त्यांनी लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक किंवा कोळंबे सरांचं पुस्तक आहे ते तुम्ही वाचलं पाहिजे. आणि ग्राम प्रशासनासाठी लवटे सर जे आहेत त्यांचं पुस्तक चांगलं आहे, किंवा कुठलंही वाचा, परंतु ते वाचताना PYQ बघा, हे लक्षात ठेवा. हे त्याच्यानंतर आपल्या विषयाचा दुसरा फायदा काय आहे, आपला सोर्स एकच आहे, ठीक आहे. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये हे सगळ्यात महत्वाचं आहे, एक सोर्स आणि त्याची जास्तीत जास्त वेळा रिव्हिजन, याच मेथडने आपल्याला पास व्हायला सोपं जात असतं. दुसरं काय आहे, आपल्याला 15 क्वेश्चन येतात आणि आतापर्यंतचा आपला अनुभव असा आहे, जर तुम्ही या लाईन लेंथवर काम केलं तर तुम्हाला 15 पैकी 15 मार्क्स पडतात, आउट ऑफ मार्क्स पडतात, लक्षात ठेवा. बऱ्याच लोकांना वाटतं की पॉलिटीचा काय क्लास करावा लागतो का, एवढं महत्वाचं द्यायचंय का? नाही, तुम्हाला डिसाइडिंग ठरतं. जर आतापर्यंत तुम्हाला 9 पेक्षा जास्त मार्क्स येते तर थोडंसं आपल्या लाईन लेंथवर काम केलं तर तुम्हाला 12 किंवा मिनिमम 13 मार्क्स येतील. आणि ज्यांना कुणाला आता 12-13 येत आहेत त्यांना 15 मार्क्स येऊ शकतात. लक्षात ठेवा, हे पॉसिबल आहे. आपण लाईन लेंथवर काम करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्या विषयाचा दुसरा फायदा काय आहे, आपण एकाच विषयातून अभ्यास करत असल्यामुळं, म्हणजे एकाच सोर्स मधून करत असल्यामुळं आपला परीक्षेमध्ये, आता तुमच्या परीक्षेचं सगळ्यात मोठं चॅलेंज काय आहे, तुम्हाला 60 मिनिटांमध्ये 100 क्वेश्चन सोडवायचे. या 100 क्वेश्चन मध्ये तुमचे मॅथ आणि रिजनिंगचे 20 क्वेश्चन आहेत, बरोबर. मग आपल्या विषयामध्ये काय आहे की आपल्या विषयाचं बारकाईनं बघितलं तर तुमचे फार कमी वेळामध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करून होतात. असाही तुम्हाला या 60 मिनिटाच्या हिशोबाने विचार केला तर साधारण एक 35 ते 40 सेकंदामध्ये एका प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. आणि आपल्या विषयाचा फायदा असा आहे की ते तुमचं टाइम कमी टाइम मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स देऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला ही सगळी चौकट जी आहे आपण तयार केलेली आहे आणि आम्हाला वाटतं तुम्ही या चौकटीतच काम करावं. आम्ही या मेथडनीच काम केलेलं आहे आणि त्याच्या बेसिसवर लोकांना मार्क्स पण आलेले आहेत. त्याचे काही उदाहरणं पण आमच्याकडे आहेत, हे लक्षात ठेवा. मग आपल्या विषयाचा तो फायदा आहे. आता आज मला तुम्हाला जे बोलायचं आहे तो मेन मुद्दा असा आहे की मी ज्या 8 टेस्ट आहेत या 8 टेस्ट मधले आपले जे पॉलिटीचे क्वेश्चन आहेत ते पॉलिटीचे क्वेश्चन पहिल्या टेस्ट पासून शेवटच्या टेस्ट पर्यंतचे जे आपल्या प्रत्येक आपल्या विषयाचे एक 15 क्वेश्चन आहेत, 15 क्वेश्चन नुसार आपण 8 टेस्ट केलेले आहेत. तर हे जे क्वेश्चन काढलेले आहेत हे क्वेश्चन आयोगाच्या चौकटीतच काढलेले आहेत, लक्षात ठेवा. आयोगाची जी चौकट आहे ती चौकट समोर ठेवत क्वेश्चन काढलेले आहेत. पहिल्यांदा मी लक्षात ठेवलं आयोगाने PYQ कोणत्या टॉपिकवर विचारले, पहा बरं का, PYQ नुसार मी टॉपिक फायनल केला. त्याच्यानंतर वन लाइनर क्वेश्चन किती आहेत, त्याच्यानंतर मल्टिपल चॉईस किती आहेत, जोड्या जुळवा किती आहेत, मॅच the pair किती आहेत, क्वेश्चन फ्रेम करण्याची जी रचना आहे, योग्य अयोग्य हे सगळं जे आहे ते आपण फॉलो केलेलं आहे. आयोग फॅक्च्युअल मध्ये चुकवतोय का ते आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा एरिया काय आहे, ग्राम प्रशासनासंदर्भातले काय प्रश्न आहेत हे आपण इथं पाहिलेले आहेत. तुम्हाला या टेस्टचा दुसरा फायदा, आपले क्वेश्चन जे आहेत ते बायलिंग्वल मध्ये आहेत, इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये आहेत, लक्षात ठेवा. तो तुम्हाला याचा फायदा पाहायला मिळणार आहे. आणि क्वेश्चन मध्ये तुम्हाला ज्याच्यावर क्वेश्चन विचारले जातात प्रत्येक टेस्ट मध्ये तो टॉपिक कसा कव्हर होईल हे पाहिलेलं आहे. क्वेश्चन मध्ये आता आपल्याला ती एक मर्यादा राहते की एवढ्या टेस्ट मध्ये सगळा कंटेंट देणं होत नाही, पण डिस्कशन मध्ये मग मी ते कव्हर केलेलं आहे. तो क्वेश्चन आणि त्याचा एरिया. मग तुम्हाला हे टेस्ट सिरीज आणि हे डिस्कशन याच्या माध्यमातून तुमची परीक्षा होऊपर्यंत तुमची पॉलिटीची अतिशय चांगली रिव्हिजन कशी होईल हे तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. शिवाय डिस्कशन घेताना मी काही निमॉनिक ट्रिक्स जे आहेत ते सांगितलेलं आहे. निमॉनिक्स असतात जेणेकरून आपल्याला लक्षात राहायला सोपं जावं, काही ट्रिक्स असतात. त्याच्यानंतर पॉलिटीचं काही करंट इव्हेंट आहेत का ज्याच्यावर प्रश्न विचारला जातो. उदाहरणार्थ आता मी म्हटलं तुम्हाला उपराष्ट्रपतीचा राजीनामा आहे किंवा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावरचा महाभियोग आहे, या संदर्भातले प्रश्न जे आहेत ते आपण तिथं कव्हर केलेले आहेत. नंतर मी तुम्हाला IMP article, कोणते आर्टिकल करायला पाहिजेत, IMP घटना दुरुस्त्या, हे सगळं तुम्हाला या डिस्कशनच्या माध्यमातून आणि क्वेश्चनच्या माध्यमातून तिथं कव्हर केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कॉन्फिडन्स यावा टेस्ट सोडवताना. आता काही लोकांना हे प्रश्न सोपे वाटतील, काहींना अवघड वाटतील, दोघांनी काळजी करू नका. तुम्हाला जास्तीत जास्त कसे मार्क्स येतील याच्यासाठीचाच हा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे तुमची रिव्हिजन होऊन जाईल. आता क्वेश्चन सोडवताना दोन गोष्टी होतात. टेस्ट सिरीजचा फायदा काय आहे, एक, आपल्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आपली परीक्षा जी आहे पुस्तक वाचायची नाही तर प्रश्न सोडवण्याची आहे. आणि मी जे काही वाचतोय ते मला रिकॉल होतंय की नाही हे आपल्याला टेस्ट सिरीज मधून सॉल्व्ह होत असतं. नंतर आपल्या दोन प्रकारच्या चुका होत्या, एक अभ्यास करताना चूक होती आणि दुसरी जे ऍक्च्युअल सिच्युएशनला आपण पेपर सॉल्व्ह करतो त्यावेळेसची एक चूक होती. मला या टेस्ट सिरीज मधून मला हे कळतं की माझी चूक कुठं झाली अभ्यास करताना, म्हणजेच काय मला आठवत नाही, अरे हा हे काय नवीनच विचारलंय, असा काय प्रश्न असतो का, हे कुठल्या पुस्तकात आहे, हे अभ्यासाचा प्रॉब्लेम आहे. अभ्यास केलाय परंतु अटेम्प्ट करताना चुकलंय म्हणजे हा पेपर सॉल्व्ह करण्याचा प्रॉब्लेम आहे. आपल्याला या दोघांचं कॉम्बिनेशन करून काम करायचंय आणि हे तुम्हाला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे पॉलिटीचे जे काही क्वेश्चन असणार आहेत ते क्वेश्चन हे आयोगाच्या चौकटीमधलेच आहेत, तुमचे टॉपिक कव्हर होणार आहेत, तुमची रिव्हिजन होणार आहे, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हे जे टॉपिक आहेत सरांनी तुम्हाला शेअर केलेले आहेत ते पाहून घ्या, याच्यावरच फोकस करा. जे जे बेसिक मुद्दे असतील, इतर जे काही कव्हर करायचे असतील ते वेळोवेळी तुम्हाला मी सांगणार आहे. क्वेश्चनची डेप्थ जी आहे प्रत्येक पेपरला कमी जास्त केलेली आहे. खरं तर हे पेपरच्या अगोदर नाही सांगायला पाहिजे, पण तुम्हाला अंदाज यावा म्हणून हे सगळं आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. कोणत्याही टप्प्यावर काहीही अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता, आपण त्याच्यावर काम करूयात. आता या संदर्भात जर पाहिलं, दोन प्रकारच्या गोष्टी लक्षात ठेवा टेस्ट सोडवताना पण. तुम्ही जे काही वाचलंय सगळ्यात महत्वाचं, हे सगळं करताना, हे टेस्ट सिरीज करताना कायम लक्षात ठेवायचं, आपल्याला एक पंचसूत्री आपल्याला आपण फॉलो करतो. पहिल्यांदा कोणताही विषय घेतला तर PYQ पाहायचा. उदाहरणार्थ फंडामेंटल राईट आहे, तर फंडामेंटल राईटवर काय प्रश्न आलेत याचे तुम्ही प्रश्न पाहिले पाहिजेत, म्हणजे जेणेकरून अभ्यास करताना नेमकं काय वाचायचं हे तुम्हाला कळणार आहे. नंतर त्याचं वाचन करायचं पुस्तकातून जे काय आहे ते. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, तुम्ही नोट्स काढल्या पाहिजेत आणि या नोट्सची रिव्हिजन केली पाहिजे. आणि पाचवा जो मुद्दा आहे, जो महत्वाचा आहे, टेस्ट सोडवल्या पाहिजेत, प्रॅक्टिस क्वेश्चन. हे सगळं जे मी काही केलंय ते मला आठवतंय की नाही, कारण आता जर आठवलं नाही तर परीक्षेवेळेस काय होईल. त्यामुळं ही प्रॅक्टिस करण्यासाठी आपली जी काही परीक्षा आहे ती प्रश्न सोडवण्याची आहे, त्याच्यासाठी टेस्ट महत्वाची आहे. या पंचसूत्रीवर आपल्याला काम करायचे. पहा, ही जी आपली पंचसूत्री आहे याच्यावर काम करायचंय आणि आपण हे जे तुमच्या समोर टेस्ट सिरीज घेऊन गेलेलो आहोत किंवा जे डिस्कशन होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे अभ्यासता येणार आहे. अशा प्रकारे आपले जे पॉलिटीचे क्वेश्चन आहेत ते पॉलिटीचे क्वेश्चन, त्याचे टॉपिक, त्याची डेप्थ आणि कसं करायला पाहिजे हे सांगितलेलं आहे. सोर्स मटेरियल सांगितलेलं आहे.
कायम PYQ पाहिले पाहिजेत. PYQ पाहिल्याशिवाय तुमचा अभ्यास पूर्ण होणार नाही, लक्षात ठेवा. PYQ मुळे आयोग आपल्याला काय प्रश्न विचारतोय, कसं चुकवतोय, आपल्या काही सिले मिस्टेक होत आहेत का ते कळतं आणि टेस्ट सोडवताना त्याच्यावर काम करता येतं. शांत मनाने ते सोडवलं पाहिजे, तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करता येणार आहे आणि जे काही क्वेश्चन मला माहित नाहीत ते लॉजिकनी कसं सोडवायचं, इन्स्टिंक्टला किती महत्व द्यायचं, हे सगळं या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. आता आपण टेस्ट सिरीजच्या माध्यमातून नियमितपणे भेटणारच आहोत, तरी सुद्धा काही अडचण असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आपण त्याच्यावर बोलू. आज इथं थांबतो. Thank you.